नाश्ते झाले तुमचे? काय उपमा? अच्छा, तुम्ही पण? आणि आरुषीला आवडले पोहे, त्याच्यासाठी ती यस.
तर नमस्कार सगळ्यांना परत एकदा. आता लग्नाची तयारी चालू आहे, घोडा वगैरे आलेला आहे आणि ते तुतारी तुतारी जेव्हा तुतारी असते का रे?
हो, वराडी मंडळी पण हा ते काय रेडी झाले.
का पिपाणी असते?
तर नमस्कार मित्रांनो, आज आलेलो आहे आपण इकडं हळदीच्या ठिकाणी, लग्नाच्या ठिकाणी. इथं हळद चालू आहे आणि माझ्यासमोर अक्का आणि काका हळद लावत आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे मावस बहिणीचं लग्न आहे, त्याच्यामुळे आम्ही सगळेजण इकडं आलेलो आहे. आणि एका एकाच्या नंबरशीर चालू होतं हळद लावणं. तसं तर बघितलं तर यांचं घर इथून पन्नास किलोमीटर लांब आहे, नेवपूर. आणि तिथून आम्ही लग्न लावण्यासाठी इकडं कन्नडला आलेलो आहे. कन्नडचं मंगल कार्यालय होतं. आणि आमच्यासोबत ओमदादा, रवी भैया, डबल सूरज माने, राम सावळे, सगळेजण आम्ही इकडं आलेलो होतो लग्नासाठी.
किधर आहे?
आणि हे बघा सानवी कशी मधामधात करते, तिला फोटो काढायला घेतलं तर येत नाहीये तिथं ती. ते बघा आता हसतच नाहीये ती.
तर डायरेक्ट वापरायचं नाही.
अशा प्रकारे आम्ही सगळेजण इकडं लग्नासाठी आलेलो होतो. दोन दिवस आम्ही इकडंच होतो. आमचं लग्नासाठीच ओमदादा पण हळद लावण्यासाठी आलाय. तर माझे व्हिडिओ रोज डेली काय येत नाही सगळ्यांचेच कमेंट आहे मला. पण आता लग्न घरचंच होतं मावस बहिणीचं, त्याच्यामुळं सगळं अरेंजमेंट म्हणजे बऱ्यापैकी आम्हीच करत होतो. त्याच्यामुळं व्हिडिओ घ्यायला याला टाईमच नव्हता. त्याच्यामुळं आता दोन दिवस लेट व्हिडिओ टाकतोय मी, कारण मंगल कार्यालय म्हटलं तर घरच्याच लोकांना जास्त धावपळ करावं लागते. त्याच्यामुळे व्हिडिओ घ्यायला पण कोणी नव्हतं, त्याच्यामुळं खूप लेट झालं आहे मला व्हिडिओ टाकायला. पण याच्यानंतर आपले व्हिडिओ डेली येणार, कारण रोजच्या रोज व्हिडिओ येणार आहे. कारण आता आपलं मागचं काम संपलेलं आहे. आई पण आता उद्या वापस येईल. आई पण नव्हती एवढे दिवस, त्याच्यामुळं आपले व्हिडिओ येण्यासाठी समजा आता काहीच प्रॉब्लेम येणार नाही आहे, कारण डेली व्हिडिओ राहणार आहे आपली. आणि अशा प्रकारे एकदम मस्त हळदीचा कार्यक्रम झाला. आणि याच्यानंतर आम्ही खूप सारा डान्स नाचलोय सगळेजण आणि खूप छान प्रकारे हळद
काय आज नाश्त्याला? तुम्ही एक तरी व्हिडिओ तुमच्या मनानं बनवता का?
एकदम भारी उपमा
प्रत्येक व्हिडिओत माझा आवाज यायलाच पाहिजे का?
यायला पाहिजे. युट्यूबर एक मिलियन वाला माणूस आहे ना.
कमाल यार मित्रांनो, तुम्हाला सांगा बरं काय करू. ओमला चार वेळा घेतो काय ते ओम.
नाही मित्रांनो, नशीब लागतं, एक मिलियन वाला माणूस कॅमेऱ्यात बोलतोय, लय मोठी गोष्ट आहे आमच्या.
बाहेर काय खाल्लं तुम्ही?
काहीच नाही खाल्लं आम्ही. तर इथे आम्ही लग्नाला आलेलो आहे आणि ते मस्तपैकी आम्हाला उपमा आहे बघा.
तू गेला नाही का तिकडं?
आम्ही जगून आलो मस्त सगळेजण.
ते नाही, आत्ता गेलता ना तू सोन्यासोबत?
नाही रे.
हा गोले बघा, गोले केव्हा सेवा करतोय.
गोरे भैया अजून एक प्लेट.
गोलू, अरे गो नाश्ता एक नंबर होता.
रे बे, नाश्ता कसा होता?
उपमा खरंच मला तर लय आवडला. काजू बदाम सगळं मिक्स ड्रायफ्रूट होतं, भारी.
हो, माझे हे दोन घास राहिलेले, मला जर सरायना तरी मी खाणार आहे ते.
नाही ते थोडा हल्ला की ती जागा होऊन जाती, खाऊन टाक मग.
हा मग बाकी काय?
एकदम मस्त.
आज लग्नाचा दिवस आहे, तुम्ही लग्नासाठी कोणते कपडे घेतले तर का हेच आहेत?
हा हे नाही आहे, आता बदलल्यावर तुम्हाला लक्षात येणारच आहे ना.
अवघड आहे बाबा.
यस,
ती सानू इथं होती आतापर्यंत, आत्ता गेली ती आंघोळ करण्यासाठी.
मस्त नाश्ता करत होती.
आता मला खाण्याचा आवाज मागे येईल चपाक चपाक, त्यामुळे मी एकदा खाऊन घेतो आणि नंतर तुम्हाला भेटतो. ओके, तर नमस्कार सगळ्यांना परत एकदा. आता लग्नाची तयारी चालू आहे, घोडा वगैरे आलेला आहे आणि ते तुतारी, तुतारीची बाजू, तुतारी असते का रे?
हो, वराडी मंडळी पण. हा ते काय रेडी झालेले.
का पिपाणी असती?
पिपाणी पिपाणी
पिपाणी असती का?
कुठे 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 ते ते बघा ते.
पण मग ती चिन्ह जी होती तर तुतारी असती.
सनईचा उघडा, सनईचा उघडा.
बरं, सनई चौघडा पण आलेला आहे आणि आता नवरी पण तयार होती. तुम्हाला नवरीचा मेकअप कसा झालेला ते पण दाखवणार आहे, नवरदेव पण दाखवणार आहे आणि स्पेशली सुदर्शनच्या व्हिडिओमध्ये आपण त्यांना नाव पण घ्यायला लावणार आहे.
यस,
काय तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, खूप मस्त व्हिडिओ होणार आहे.
हो,
Thank you so much. I love you Sonu, I love you Sudarshan.
love you to.
हे आमचं मित्रप्रेम खूप छान आहे. हे बघा फुल तोडून आणून दिलं मला. तर चला आता काय करूया आपण, पटकन दिवशी बघूया. मला तर जेवणाचं पडलेलं आहे, तुम्हाला खरं सांगतोय, मी खूप पुढे.
जेवणाचा आत्ताच नाश्ता झाला ना रे बाबा.
जेवण काय दुपारी, तर ते आता मेनू बघायचा आहे.
हा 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 मेनू काय काय?
मी तिथे जाऊन विचारणार आहे, कारण तिथे आपले सबस्क्रायबर पण भेटलेले आहेत, त्यांना जाऊन विचारणार आहे मी मेनू काय आहे दुपारचा आणि संध्याकाळचा नाश्ता बी काय ते बी विचारणार आहे.
हा हा, येस,
चला
ओके चलो.
संध्याकाळ काय झाली की नाही तयारी लग्नाची बाबा? हे तर पहिली साडी वाटतं, अजून दोन तीन साड्या चेंज होणार आहे.
वा, लग्नाला आणखी वेळ आहे ना.
ही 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 तू झाली का रेडी झाली?
हा, सगळ्या सकाळपासून थंड थंड पाणी आंघोळ केली आम्ही.
यस. तू रेडी झाला का रे?
तुम्हाला व्हीआयपी सर्व्हिस दिली बाबा इथं.
तू रे रेडी?
अरे सुदर्शन यांना व्हीआयपी सर्व्हिस दिली ना, गरम पाण्याने आंघोळ दिली आहे.
मग आम्ही नवरी सोबत होतो ना.
आम्ही थंड पाण्यानं,
मग आम्ही काय थंड पाण्याने आंघोळ केली, आम्हाला काहीच सुविधा नाही बाबा इथं.
साधे एक शॅम्पू साबण बी भेटला नाही आम्हाला.
अरे अरे,
ही देवेनी घेऊन आली तर सगळं आटपल्यावर घेऊन आली.
मी सुदर्शनला साबण मागितलं,
आपणच का नाही इकडं.
सो किती वेळ आहे आता?
बराच वेळ आहे आणि
परण्या निघल्या वाटतं.
नाही, लग्नाला दोन वाजता.
नवरदेव नवरीचा अजून पत्ता नाहीये, कुठं गेलेत काय गेलेत
नाही अजून भरपूर तयारी. आता वाजलेच किती?
ते माहीत झाल्यावर होईल.
आता फक्त दहा वाजले.
तुमच्याकडेच होती ना?
तिकडे आईकडे ती लहान बरं.
अरे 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 अरे
गोल्या.
बोले
अवघडच आहे बाबा या दोघांचं.
नाश्ते झाले तुमचे? काय उपमा? अच्छा, तुम्ही पण.
आम्ही पण
आणि आरुषीला आवडले पोहे, त्याच्यासाठी ती.
पप्पा सोबत गेली बाहेर, कारण ते
यस,
ते हे करून दिली की ओळख, मोठी बहीण आहे, लहान बहीण आहे.
काय गाडी का
हो.
केली का?
नाही?
सगळी ओळख सांगितली.
हे बघा कोण आले. दीदी ड्रेस कसा आहे तुझा? छान छान आहे. काय लावलंय तू? मेकअप काय काय केलाय? अ तिथं लावलं.
हसू नका, हसू नका तिथं.
छान छान. इकडे बघ, इकडे बघ. बांगड्या कुठे आहे तुझ्या? वा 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 वा.
ड्रेस कोणी आणला तुला? कोणी आणला ड्रेस?
ड्रेस कोणी आणला? इकडे बघ, इकडे बघ.
कोणी आणला ड्रेस बाळा?
आप्या आप्या
ड्रेस कोणी आणला तुला?
ए शानू दीदी,
आमच्या गोलूची ओळख करून द्या.
पप्पा,
दीदी कोणी आणला ड्रेस?
पप्पा.
घेतलं मला दोन तीन वेळेस घेतलं व्हिडिओ मध्ये.
आत्याबाई कुठे आहे? आत्याबाई कुठे आहे? आत्याबाई कुठे आहे आपल्या?
आत्या कुठे? आत्या
केलं तरी नाही होत.
आणि ही इकडे ही. ए
रोहिणी आत्या कुठे? रोहिणी आत्या,
चल
ए खाली सोड, सोड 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 सोड.
चल आपण खेळू खेळू.
जेवण केलं तू?
ए गोलू,
ती रोहिणी आत्या, ती रोहिणी आत्या, रोहिणी आत्या म्हणले की हात दाखवतो.
आई कुठे? आई आई कुठे? आई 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 कुठे? कुठे?
सेकंड दे, सेकंड दे.
सेकंड दे.
How are you? How are you? Fine.
Fine म्हणा, फाईन.
झालं तर कमीच उरली पाहिजे. हे त्याला बरोबर घेऊन लागेल त्याला.
डान्स करते का? डान्स करते का?
नाच झिंगी चिक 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 चिक.
<laughs> आज नाचायचं आज.
<laughs> तुझं नाव काय? तुझं नाव सांग, तुझं नाव सांग, तुझं नाव काय?
डीजे आला बी, डीजे आला.
सांजू, सांजू म्हण. ए हे सानू.
जर याच्यात काढतो, याच्यात काढ ना तुझं डायरेक्ट डायरेक्ट.
एक मिनिट इकडे बघा दादा, दोघांनी एकमेकाकडे बघा. फोटो वगैरे काढायचा आहे. सगळेजण थांबलेले कारण इथे फोटोशूट चालू आहे थोडा.
Okay done.
दादा चल.
काय पासष्ट नव्वद अकरा काय?
सुदर्शन आणि ते फोटो काढताय.
काढ, व्हिडिओ काढ.
हा थोडं क्लोज
जा.
माझा घे. तर चालते सर, सर मोबाईल मध्ये पण घे.
रे कसं एक्स्ट्रा होत आहे.
ए बाया, ये ना.